madhya pradesh राज्याचे सरकारी चिन्ह. हे चिन्ह वटवृक्षासमोर अशोकाची सिंह राजधानी दर्शविणारा वर्तुळाकार शिक्का आहे. सिंह राजधानी आणि वृक्षाला गहू आणि तांदळाच्या देठांनी आधार दिला आहे आणि संपूर्ण चिन्ह 24 स्तूपांनी वेढलेले आहे. राज्यगीत मेरा मध्य प्रदेश. हे गीत महेश श्रीवास्तव यांनी लिहिले होते आणि ऑक्टोबर 2010 मध्ये अधिकृतरित्या स्वीकारले गेले. राज्यचिन्ह अशोक स्तंभ. मध्य प्रदेशचे अधिकृत चिन्ह सजविलेले प्रतिकात्मक अशोक स्तंभ आहे, जे शांतता, एकता आणि राज्याच्या ऐतिहासिक वारशाचे प्रतीक आहे. मौर्य काळात सम्राट अशोकाने उभारलेल्या स्तंभापासून प्रेरित असलेले हे चिन्ह मध्य प्रदेशची सलोखा आणि प्रगतीची शाश्वत बांधिलकी दर्शविते. राज्य प्राणी बाराशिंगा. बाराशिंगा हे भारत, नेपाळ, बांगलादेश येथे आढळणारे हरिण आहे. 12 किंवा त्यापेक्षाही जास्त टोके शिंगांना असतात, म्हणून यांना मराठी व हिंदीमध्ये बाराशिंगा असे म्हणतात. याचा वावर कान्हा अभयारण्यात आहे. राज्य पक्षी पॅराडाईज फ्लायकॅचर किंवा स्वर्गीय नर्तक. याला हिंदीमध्ये दूधराज आणि सुलताना बुलबुल अशी नावे आहेत. मध्य प्रदेशातील बांधवगड राष्ट्रीय उद्यानात स्वर्गीय नर्तक मोठ्या प्रमाणावर आढळतात. राज्यवृक्ष वड. हा भारतीय उपखंडातील मूळचा वृक्ष आहे. पानांच्या बाबतीत भारतात जगातील सर्वात मोठे वृक्ष आहे. हे श्वासोच्छवास म्हणून देखील ओळखले जाते, कारण ते मेटाफाईट म्हणून सुरू होते, म्हणजेच दुसऱ्या झाडावर झुकते आणि श्वास घेते. राज्य मासा टोर महाशीर किंवा टोरबार्ब. ही सायप्रिनिड माशाची एक प्रजाती आहे, जी भारत, बांगलादेश, भूतान, नेपाळ आणि पाकिस्तानमधील खडकाळ तळ असलेल्या वेगाने वाहणाऱ्या नद्या आणि ओढ्यांमध्ये आढळते. 2011 मध्ये मध्य प्रदेश सरकारने टोरला राज्याचा अधिकृत राज्य मासा म्हणून घोषित केले. राज्यफूल पांढरी लिली. सध्या फ्रान्स, इटली, उत्तर आफ्रिका आणि मेक्सिकोसह अनेक देशांमध्ये याची लागवड केली जाते. हे विशेषतः मध्य पूर्व आणि बाल्कनमध्ये आढळते. हिवाळ्यात ही फुले बहरतात, पण उन्हाळा आला की ती नाहीशी होतात. राज्य खेळ मलखांब. मलखांब हा एक पारंपरिक खेळ आहे, जिथे जिमनॅस्ट उभ्या, स्थिर किंवा निलंबित लाकडी खांब हवाई योगासने राबवतात. 9 एप्रिल 2013 रोजी मध्य प्रदेश राज्याने मलखांबला आपला राज्य खेळ म्हणून घोषित केले. राज्य नृत्य राय. मध्य प्रदेशच्या ग्रामीण भागातील तालबद्ध तालांचा प्रतिध्वनी म्हणजे राय नृत्य. बुंदेलखंडमधील प्रसिद्ध पारंपरिक राय नृत्यात ढोलक आणि नागरढोलांच्या तालबद्ध तालावर थिरकताना पुरुष महिलांचा पोशाख परिधान करताना दिसतात. हे लोकनृत्य विशेषतः मध्य प्रदेशातील बेडिया जमातीकडून दाखवले जाते.